नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट बघत होते ती गोष्ट आता झालेली आहे. जो रिझल्ट आहे, जो जशी 14 तारीख अनाउन्समेंट होती त्या 14 तारखेला रिझल्ट सुद्धा लागलेला आहे. ओके, पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी जसा रिझल्ट लागला तसे एवढे मला कॉल आले, कमीत कमी 30 ते 40 कॉल आलेले आहेत की सर आमचा रँक खूप हाय आहे, जसं आपण परिस्थितीनुसार बघितलंय, जसा स्कोअर कमी आला, जसा स्कोअर आहे तर खूप जास्त विद्यार्थ्यांना स्कोअर आलेला आहे, पण रँक खूप जास्त हाय आहे, काय करायला पाहिजे? ओके, आता सर्वात आधी शांततेने तुम्ही ज्या विद्यार्थ्यांना रिझल्ट चेक करता येत नसेल त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, आम्ही रिझल्ट चेक करून देऊ. किंवा तुम्हाला स्वतः रिझल्ट चेक करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही तुमचा युजर ID, application number आणि तुमचा पासवर्ड टाकून तुम्ही रिझल्ट चेक करू शकता. ओके, आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खूप महत्त्वाचा आहे की बघा कोणते विद्यार्थी क्वालिफाय आहेत आणि कोणते विद्यार्थी नाही, कोणत्या कॅटेगरी वाईज किती क्वालिफाय क्रायटेरिया आहे सांगू आपण. SC, ST, OBC, NTC, NT, NTC, NTD, VJ, VJNT, okay, OBC या कॅटेगरीला 113 मार्क्स पाहिजे. ओके, महाराष्ट्रासाठी. ओके, महाराष्ट्रामध्ये ऍडमिशन असेल 113 मिनिमम स्कोर असेल तर तो विद्यार्थी क्वालिफाय आहे. ओके, 113. आणि जर ओपन EWS qualify, open आणि EWS जर विद्यार्थी असेल तर त्याला 144 मार्क्स हे महाराष्ट्रामध्ये लागतील जर त्याला ऍडमिशन घ्यायचं असेल तर. हा क्वालिफाय क्रायटेरिया आहे. 112 जरी असेल SC, ST, OBC, NTC, NTD, NTB तर या कॅटेगरीला तर क्वालिफाय नाही. 112 जरी असेल तर मिनिमम 113 प्लस आपल्याला स्कोर पाहिजे. आणि ओपन EWS ला जसं मी सांगितलं की तुम्हाला 144 स्कोर पाहिजे, बरोबर आहे. तर आता की बऱ्याच विद्यार्थ्यांचे पालकांचे कॉल आलेले, मेसेज सुद्धा आले, आमच्या सुद्धा विद्यार्थ्यांना खूप कमी स्कोर आलेला आहे. काही विद्यार्थ्यांचा 400 यायचा, OMR सीटनुसार सुद्धा 400 स्कोर यायचा, तरी सुद्धा क्वालिफाय क्रायटेरिया हा फार कमी आलेला आहे, बरोबर आहे. तर मग आता त्याला पर्याय काय? तर विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी घाबरून जाऊ नये. माझं पहिलं सर्व विद्यार्थ्यांना एक माझा प्रश्न असेल की हे बघा, महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना आता जसं आपण आधी सुद्धा व्हिडिओ टाकले होते टेंटेटिव्हली, एक अंदाजा जरी आपण विचार केला तरी महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना जसं आता तुम्ही सांगितलं की sir all India rank हे हाय गेलेला आहे, बरोबर आहे. मग आता ऑल इंडिया रँक हाय गेला, आम्हाला MBBS ची सीट मिळणार नाही, कट ऑफ हाय जाईल. पण तरीही सुद्धा घाबरू नका, कारण की आपल्यासाठी महाराष्ट्रासाठी SML state merit list आहे. ऑल इंडिया जे आहे ते बाकी अदर राज्यातले जे विद्यार्थी आहेत सर्वांचा, बाहेर जेवढे भारत देशामध्ये जेवढे विद्यार्थी आहेत त्यांचा सर्व हा जो आहे ऑल इंडिया रँक धरून हा सर्व एकत्रित असतो. महाराष्ट्रापुरता जो आहे हा SML असतो, स्टेट मेरिट लिस्ट. जरी ऑल इंडिया रँक तुमचा हाय असेल, ओके, तरी सुद्धा तुमचा जो SML आहे तो कमी येईल आणि मार्क्स महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना खूप कमी आलेले आहेत, काही विद्यार्थ्यांना आलेले आहेत. आता एक आढावा सांगितलं तर आमच्याजवळ जेवढे आतापर्यंत विद्यार्थी माझ्याकडे आलेले आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी जो सांगितलाय, काही विद्यार्थी माझ्याकडे आलेले आहेत ज्यांचा स्कोअर आधी चांगला होता, ते विद्यार्थी काही क्वालिफाय सुद्धा झालेले नाही, बरोबर आहे.
ऑल इंडिया रँक हाय गेला म्हणून काही घाबरू नका. फक्त एवढं नक्कीच आहे जे की आपण अपेक्षेनुसार टेंटेटिव्ह जो काही स्कोअर आधी सांगत आलेलो आहे आणि काही विद्यार्थ्यांना खूप कट ऑफ कमी जाईल याची कल्पना होती, पण तसं काही होणार नाहीये. कट ऑफ हा एक आपण 100-150 मार्कांनी कट ऑफचा अंदाज घेतला होता. एक उद्देशाने जर विचार केला तर तेवढा 150 मार्कांनी नाही तर एक 70-80 मार्कांनी तरी कट ऑफ कमी जाईल, कारण रँक वाईज जर आपण विचार केला तर. ओके, विद्यार्थ्यांनी पालकांनी घाबरून न जाता काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट व्हा. विद्यार्थी काय करता आता, काही विद्यार्थ्यांना कमी स्कोअर आलाय, ठीक आहे, काही MBBSच घ्यायचे, 450 500च्या आसपास स्कोअर आलाय, काही विद्यार्थी रिपीटला जातात, पण रिपीटला जरी जायचं असेल तरी सुद्धा तुम्ही रजिस्ट्रेशन करून ठेवा. ॲटलिस्ट लास्ट मोमेंटला कट ऑफ जर कमी गेला तरी तुम्हाला सीट अलॉट होऊ शकतं. ओके, आणि काही विद्यार्थ्यांना MBBSच करायचंय मला, नाहीतर मी दुसऱ्या फील्डला जाईल असं करू नका. BMS सुद्धा इक्वल टू MBBS एवढा काही फरक पडत नाहीये. चांगला स्कोअर आहे, 2 ते 3 वर्षे रिपीट केलंय, पण दुसरी फील्ड आता चेंज करू नका. BMS सुद्धा एकदम बेस्ट कोर्स आहे, चांगला कोर्स आहे. PG करू शकता, स्पेशलायझेशन करू शकता, आफ्टर MD सुद्धा करू शकता. या सर्व गोष्टी याच्यावर आहेत, एवढं विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. ओके, आता हे बघा, जर बाहेर राज्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल, SC ST OBC NTC NTD VJ VJNT असे विद्यार्थी असतील, बाहेर राज्यात ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्याला क्वालिफाय क्रायटेरिया हा 144च मार्क्स लागतात, पण त्यापेक्षा कमी मार्क्स आहेत, पण मग ॲडमिशन बाहेर राज्यातच घ्यायचं आहे. पण जसं मग पंजाब असेल, UP असेल, उत्तराखंड असेल, हे ओपन स्टेट आहेत. इथे तुम्हाला जे महाराष्ट्रामध्ये जो काही क्वालिफाय क्रायटेरिया आहे त्या स्कोरवर तुमचं BMS MBBS ला ॲडमिशन हे होऊ शकतं आउट ऑफ महाराष्ट्र. ओके, आणि ज्या विद्यार्थ्यांना MP कर्नाटकामध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे तर त्या विद्यार्थ्यांना कमीत कमी 144 मार्क्स लागतच आहेत. त्या खाली जर मार्क्स असतील तर तो बाहेर राज्यात हा जाऊ शकत नाही. ओके, जे काही विद्यार्थ्यांनी, जे काही पालकांनी आतापर्यंत जे काही स्वप्न बघितले होते की 400 425 पर्यंत सीट मिळेल, पण हे पॉसिबल नाही आता, कारण रँक जर बघितला तर माझं सुद्धा मी सकाळ जसा रिझल्ट लागला तेव्हापासून सर्व अनालायसिस करतोय की एवढाही रँक, स्कोर कमी, स्कोर सुद्धा चांगल्यापैकी आहे. जो आपण विचार केला होता 425 430, तरी त्याचा स्कोर डायरेक्ट, त्याचा जो रँक आहे तो डायरेक्ट 1.5 लाख, 1,60,000, 1,65,000. म्हणजे अशी जर परिस्थिती असेल तर MBBS मिळणं हे कठीणच आहे. MBBS मिळू शकणार नाही एवढा जर रँक असेल तर. ओके, तर हा रँक जो आहे तो ऑल इंडियाचा रँक आहे. जसं मी सांगितले, आपल्या महाराष्ट्रासाठी जर करायचं असेल तर SML वर पण खूप गोष्टी या डिपेंड असतात. ओके, तर आता माझं एकच सजेशन असेल, विद्यार्थ्यांनी पालकांनी घाबरून न जाता फक्त ज्या विद्यार्थ्यांना आता 113 SC ST OBC असेल, महाराष्ट्रात ॲडमिशन घ्यायचं असेल, महाराष्ट्राच्या बाहेर घ्यायचं असेल तरी सुद्धा ॲडमिशन होईल काही राज्यामध्ये.
MBBS BAMS करायचं असेल तरी सुद्धा होईल. आणि जे विद्यार्थी क्वालिफाय झाले नाही, 113+ कमी मार्क्स आहेत, मग अशा विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांना सुद्धा संधी होऊ शकते. शेवटी कट ऑफ हा कमी होतो, क्वालिफाय क्रायटेरिया कमी होते एक 5 ते 10 यांनी. आणि ज्या विद्यार्थ्यांना 90+ मार्क्स असतील असे विद्यार्थी सुद्धा शेवटी शेवटी पार्टिसिपेट करू शकतात. आजचा जो व्हिडिओ आहे आता याच्यामध्ये मला सुद्धा खूप खंत वाटते की जो आपण क्वालिफाय क्रायटेरिया जो सांगत होतो विद्यार्थ्यांना, जो काही अनालायसिस करत होतो त्यामध्ये सुद्धा एवढा क्वालिफाय क्रायटेरिया हा वाढ म्हणजे जो काही होता तो एकदम हाईट झालेला आहे. जसं 108 पर्यंत आपला अंदाजा होता SC ST OBC, तर एक जास्तीत जास्त 4 ते 5 मार्कांनी वाढलेला आहे. पण ज्या विद्यार्थ्यांना MBBSच करायचं असेल, ज्याचं बजेट नाहीये, ज्या विद्यार्थ्यांना इक्वल टू इंडिया करायचं असेल, नेपाळ देशामध्ये करायचं असेल, पण कमीत कमी 144 मार्क्स आहेत आणि PCB ला 150 स्कोर आहे, तर नेपाळ म्हणजे कसं आहे इक्वल टू इंडिया. जसं भारत देशामध्ये ज्या काही फॅसिलिटी आहेत, जो काही अभ्यासक्रम असेल, टीचिंग फॅसिलिटी असेल, सर्व टॉप मेडिकल कॉलेजला आहेत. इंडियाच्या कंपेअरमध्ये 20 ते इंडियाच्या कंपेअरमध्ये 40 ते 50 लाखाचा फरक पडतो आणि बेस्ट एज्युकेशन हे तुम्हाला नेपाळ देशामध्ये मिळते. ज्या विद्यार्थ्यांना MBBS करायचं असेल नेपाळ या ठिकाणी त्यांनी लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा, कारण की 2 ते 3 दिवसात हे नेपाळ देशामधले सर्व सीट ह्या भरून जातात. कारण का जातात? कारण तिथे फक्त 15% जागा ह्या दुसऱ्या कंट्रीच्या विद्यार्थ्यांना दिल्या जातात. त्याच्यामुळे टॉप एज्युकेशन सर्व गोष्टी हे 4.5 इयरच आहे, त्यांची लँग्वेज शिकायची गरज नाही, हिंदी लँग्वेज यूज होते, व्हिसा पासपोर्ट ह्या गोष्टी लागत नाहीत. आणि ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर आहे, MBBSच करायचं आहे, रशियाला जायचं असेल तर रशियाला जाऊ शकता, पण रशियापेक्षा चांगलं एज्युकेशन तुम्हाला घ्यायचं असेल तर नेपाळ देशामध्ये चांगलं आहे. त्या गोष्टीमध्ये सर्व पार्टिसिपेट करून आपण तुमचा ॲडमिशन मार्गी लावू. फक्त येताना कॉल करून या, मी जरी कॉल नाही रिसीव्ह केला तर मेसेज करा, स्टाफला कॉन्टॅक्ट करा, कारण की आम्ही शेड्यूलच एवढं बिझी होतं की खूप जास्त प्रमाणामध्ये. फक्त येताना कॉल करा, म्हणजे आता वेटिंगला तुम्हाला बसण्याची गरज पडणार नाही, कारण की जी काही